लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झालेला असून यामध्ये 26व्या फेरीमध्ये महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी शिंदे शिवसेना गटाचे बाबुराव पाटील कोहळीकर यांचा 1,08,602 मतांनी पराभव करून दणदणीत विजय संपादन केला. आष्टीकरांना जरांगे फॅक्टर विजयात महत्त्वाचा ठरला. हिंगोली येथे लिंबाळा भागातील शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयात मंगळवार दिनांक 4 जून रोजी पहाटे 8 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. यामध्ये सुरुवातीला बॅलेट पेपरवरील मतांची मतमोजणी करण्यात आली. यामध्ये आष्टीकरांनी 2000 मतांची आघाडी घेत पहिल्या आणि दुसऱ्या फेरीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर हे आघाडीवर होते. परंतु तिसऱ्या फेरीपासून महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी प्रत्येक फेरीला आघाडी घेत 26व्या फेरी अखेर 1,08,833 मतांनी कदम कोहळीकर यांचा दणदणीत विजय केला. आष्टीकर यांच्या विजयात मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर महत्त्वाचा ठरला आहे. हिंगोली लोकसभेतील सर्वाधिक आघाडी हिंगोली विधानसभेत आष्टीकर यांना मिळाली. काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी 35,000 मतांची आघाडी आष्टीकरांना मिळाली. त्या खालोखाल वसमत मतदारसंघात 28,000 मतांची आघाडी आष्टीकर यांना मिळालेली आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून 20,000 मतांची आघाडी ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना मिळाली. किनवट विधानसभा मतदारसंघात 18,000 मतांची आघाडी आष्टीकर यांना मिळाली आहे. हदगाव विधानसभा मतदारसंघात आष्टीकर यांना घरचा मतदारसंघ असूनही अवघ्या 3,500 मतांची आघाडी आष्टीकर यांना मिळाली. उमरखेड विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळाली. हिंगोली लोकसभेतील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे सत्ताधारी आमदार असूनही महायुतीचे कदम यांना मोठ्या मताधिक्याने पराभूत व्हावं लागलं. यामध्ये पंतप्रधान मोदी यांनी परभणी आणि बीड येथील सभेत मी ओबीसी आहे असं असंविधानिक वक्तव्य पंतप्रधान पदावर आरूढ असताना केल्यामुळे जरांगे फॅक्टमुळे मराठा समाजाचा तीव्र रोष उमेदवार मराठा असूनही बाबुराव कदम यांच्या पराभवास कारणीभूत ठरला. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या सोबतीचा फटका आमदार बांगर यांच्या नाराज असलेल्या महायुतीतील भाजपा आणि मित्रपक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मतपेटीतून व्यक्त केला. खुद्द कळमनुरी मतदारसंघात आमदार बाबर यांनी मताधिक्य हटवण्यासाठी फिल्डिंग लावूनही 20,000चं मताधिक्य महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकरांना मिळाले. हिंगोली विधानसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ येथील बैठकीत कानमंत्र देऊनही आमदार तानाजी मुटकुळे आणि जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे काही ठराविक पदाधिकारी आजी माजी लोकप्रतिनिधी कामास लागले. परंतु आमदार बांगर यांच्या विरोधात वारंवार उडत असलेले खटके तसेच नाराजी भाजपच्याही कार्यकर्त्यांनी मतपेटीतून व्यक्त केली.
वसमत विधानसभा मतदारसंघात अजितदादा राष्ट्रवादीचे राजूभैया नवघरे शरीराने सोबत असल्याचे वारंवार त्यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत होते. त्यांची भूमिका संदिग्ध होती. शेवटपर्यंत ते काय करत होते कोणाच्याही लक्षात आलं नाही. एकूणच आष्टीकरांचा दणदणीत विजय विधानसभेसाठी महायुतीच्या लोकप्रतिनिधींना धोक्याची घंटा ठरणारा आहे. या निवडणुकीत पहिल्यांदाच जनतेनं निवडणूक हाती घेतल्याचं स्पष्ट झाले. हिंगोली लोकसभेची जागा पूर्वीपासून शिवसेनेला होती, परंतु यावेळी भाजपाने या ठिकाणी उमेदवारी देण्याचे चर्चा जोरात सुरू होती, परंतु युतीच्या मथळ्यामुळे ही जागा शिंदे गटाचे हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र ऐनवेळी बदल करून शिंदे गटाकडून ही उमेदवारी बाबुराव पाटील कोहळीकर यांना जाहीर करण्यात आली. ऐनवेळी माननीय माजी खासदार हेमंत पाटील यांचे तिकीट कापल्याची नाराजी पसरली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली. यामध्ये पहिल्या फेरीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांना 16,212 मते, बाबुराव पाटील यांना 17,145 मते मिळाली. बाबुराव पाटील 933 मतांनी पुढे होते. दुसऱ्या फेरीमध्ये आष्टीकर यांना 35,391 तर बाबुराव पाटील यांना 34,482 मते मिळाली असून नागेश पाटील 909 मतांनी पुढे होते. तिसऱ्या फेरीमध्ये आष्टीकर हे 2523 मतांनी पुढे होते. चौथ्या फेरीत नागेश पाटील यांना 73,882 तर बाबुराव पाटील यांना 64,472 मते मिळाली असून आष्टीकर 6,410 मतांनी आघाडीवर होते. पाचव्या फेरीतही आष्टीकर यांना 9,473 मतांची आघाडी होती. सहाव्या फेरीत नागेश पाटील यांना 1,17,685 तर बाबुराव कदम यांना 1,01,075 मते पडून आष्टीकर 16,790 मतांनी आघाडीवर होते. नागेश पाटील आष्टीकर यांनी सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या आणि 11व्या फेरीतही आघाडीच घेतली. त्यांना 12 फेरीत 50,052 मतांची आघाडी होती. पुढेही लीड कायम राहत 13व्या, 14व्या, 15व्या, 16व्या, 17व्या फेरीत ती लीड 79,704 मतांची आघाडी होती. त्यानंतर नागेश पाटील आष्टीकर यांना 18व्या, 19व्या, 20व्या फेरीत आष्टीकर यांना 4,09,460 मते मिळाली. बाबुराव पाटील कोहळीकर यांना 3,19,832 मते मिळाली असून 89,632 मताधिक्य होते. 21व्या आणि 22व्या, 23व्या फेरीमध्ये आष्टीकर यांना 4,72,511 मते पडून त्यांना 1,05,444 आघाडी होती. 24व्या, 25व्या आणि 26व्या फेरीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांना 4,92,535 मते पडली असून बाबुराव पाटील यांना 3,83,933 मते पडली आहेत. तिसऱ्या क्रमांकावर वंचितचे उमेदवार बी.डी. चव्हाण यांना 1,61,814 मते पडली होती. यामध्ये नागेश पाटील यांना 1,08,602 मतांची आघाडी होती. बाबुराव पाटील कोहळीकर यांचा पराभव करून ते विजयी ठरले आहेत.
निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी विजयी उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना प्रमाणपत्र देऊन अभिनंदन केलं. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, सुनील पाटील गोरेगावकर, रणजित पाटील गोरेगावकर, अजित मगर, जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, विनायक भिसे पाटील, माजी आमदार संतोष टारफे, बालाजी बोंढारे, गणेश शिंदे, उद्धवराव गायकवाड, भास्करराव बेंगाळ, संजय भैया देशमुख, शेख नईम भाई मदन, मदन पाटील इंगोले, मदन शेळके, परमेश्वर मांडगे यांच्यासह मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी मदन शेळके.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.